नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, बहुजन सौरभचा मुख्य संपादक. बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज बघूया देश विदेशातील खबरा. प्रामुख्यानं बिहार शहरामध्ये जो काही गोंधळ झाला, नितीश कुमारनी एन डी एचा साथ सोडला आणि पुन्हा बी जे पीसोबत जॉईन झाले. अनेक व्हिडिओ असे आलेले आहेत की हा त्यांचा प्रोग्राम होता. असंही सांगण्यात आलं की हा कम्प्लिटली हा जो ड्रामा पूर्ण झाला त्यामागे बी जे पी त्याच्यात सामील होती आणि अनेक लोक संशयाच्या दृष्टिकोनातनं पहिलेपासून त्यांच्याकडे पाहत होते. परंतु नितीश कुमारनी केलेला हा गेम हा कोणाच्या लक्षात आलेला नाही. जे काही झालं, परंतु नितीश कुमारचा राष्ट्रीय जनता दल हे मात्र आता युनायटेड हे मात्र आता डाऊनफॉलला आलेले असं दिसते, असं सर्वांचं भाकीत आहे. आता अजून काय चाली चालतील बी जे पी हे कोणाला माहिती नाही. त्यावरती एक सुंदरसा व्हिडिओ बघू आपण. त्याआधी पुन्हा अजून आजचे जे वर्तमानपत्र होते तेवढ्यातच थांबलेली नाही बी जे पी, परंतु सर्व वर्तमानपत्रातून दाखवलेले आहे की लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव, अरविंद केजरीवाल यांच्या मागे ज्या पद्धतीने E D C B I लावलेली आहेत आणि वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वीच्या काहीतरी बात हे काढायच्या काही डिसिजन घेतलेले आणि विटनेसेस गोळा करायचे बोगस आणि अशा पद्धतीने त्यांना अडकवण्याचा मोठा प्रकार चाललेला आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे की कोणीतरी आपल्या आपली शक्ती ज्यावेळेस पुरत नाही, डेमोक्रॅसिक डे डेमोक्रॅटिक सेटअपमध्ये लोकांचं मतची मतांची शक्ती जर पुरत नसेल तर मग बाहेरच्या ई डी आणि सी बी आयच्या मार्फत मोठमोठ्या नेत्यांना हायर करायचं किंवा त्यांच्यावरती दबाव टाकायचा आणि आपल्याकडे वळवायचं, ही काय डेमोक्रॅसी नाही आहे. याचा अंत लवकरच होईल, तुम्हाला आम्हा सर्वांना माहिती आहे. एक डी बी याच्यातला एक चॅनलचा एक सुंदरसा यूट्यूब चॅनलमधला आम्ही व्हिडिओ घेतलेला आहे. याच्यासोबत एक पुन्हा दुसरा एक व्हिडिओ आहे की एकीकडे राहुल गांधीचा प्रचार हा बिहारमध्ये पोहोचलेला आहे. अग्रेसिव्ह ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये बिहारच्या लोकांनी त्यांचं समर्थन जाहीर केलेलं आहे, अशा पद्धतीचा तो सुद्धा एक व्हिडिओ आपण बघणार आहोतच. बघूया आपण व्हिडिओज.
चेंज कर दी, एकदम सीन ही गायब हो गया इंडिया गठबंधन का, बिल्कुल जैसे हवा से निकल गई, लोग कह रहे हैं। क्या कारण है नीतीश की एक्टिविटी समझ नहीं पाया इंडिया गठबंधन, कांग्रेस समझ नहीं पाई, या कांग्रेस का कोई ऐसी वजह थी जिससे नाराज होकर नीतीश चले गए? नीतीश का यूं चले जाना किसी को समझ नहीं आ रहा। आपने बहुत देश के राजनेता देखे हैं, राजनीति को बहुत करीब से देखा है। पहले तो ऐसी बातें हुई थी जब नीतीश नाराज हो जाएं, लेकिन इस समय तो बिहार में ऐसा चल नहीं रहा था। तो आपको क्या लगता है कि नीतीश अचानक क्यों अपना किनारा करके चले गए? क्या रणनीति होगी इसके पीछे?
संजय जी, मुझे ये मानने में कोई आ, आ, कोई संकोच नहीं है कि मैं शुरू से कह रहा था कि नीतीश कुमार आ, इंडिया गठबंधन छोड़कर नहीं जाएंगे। मुझसे बार बार ये सवाल पूछा गया, आपने भी पूछा, हमारे अन्य मित्रों ने भी पूछा, मीडिया में जहां जहां मैं आता हूं वहां पूछा गया, मैंने लिखा भी। मेरा मानना था कि नीतीश कुमार भाजपा विरोध और नरेंद्र मोदी के विरोध की इस दूरी तक जा चुके हैं कि अब वहां से उनका वापस लौटना मुश्किल नहीं है। लेकिन मैं एक बात भूल गया ये सब सोचते हुए, मैं अपनी गलती कबूल करूंगा कि जब नीतीश कुमार ने दो हज़ार तेरह में जब नरेंद्र मोदी को प्रधानमंत्री पद का उम्मीदवार बनाया गया था, तो उस वक्त नीतीश कुमार ने कहा था कि अगर नरेंद्र मोदी को प्रधानमंत्री पद का उम्मीदवार बनाया गया तो मैं एन डी ए में नहीं रहूंगा। और नीतीश कुमार ने वास्तव में उस वक्त इस्तीफा दे दिया था एन डी ए से, वो एन डी ए से बाहर निकल आए थे और बाहर निकलकर उन्होंने चुनाव लड़ा। लालू यादव से भी उन्होंने समझौता नहीं किया, लेकिन चुनाव में वो लोग बहुत बुरी तरीके से हार गए क्योंकि कांग्रेस के विरोध में एक तरह की आंधी चल रही थी और नरेंद्र मोदी नए चेहरे थे, लोगों को लग रहा था कि ये आएंगे, उन्होंने नारा दिया था कि अच्छे दिन आएंगे और तरह तरह की जुमलेबाजी की थी, उसका फायदा भी उन्हें हुआ, उन्हें पूर्ण बहुमत प्राप्त हुआ। उसके बाद नीतीश कुमार ने लालू यादव से समझौता किया और उन्होंने नरेंद्र मोदी को विधानसभा चुनाव में हरा दिया। ये सब बातें इतिहास में दर्ज हैं। लेकिन उसके बाद नीतीश कुमार दोबारा फिर नरेंद्र मोदी के साथ चले जाएंगे, उस वक्त हम मुझे इस बात का अंदाजा नहीं था। लेकिन नरेंद्र मोदी, मेरे अंदाजे को उस वक्त भी उन्होंने गलत साबित किया। इस बार चूंकि मेरा मेरी इच्छा थी और मुझे अपनी इस इच्छा को कबूल करने में कोई हज नहीं, आ, कोई संकोच नहीं है कि मैं चाहता था कि देश के लोकतंत्र में एक संतुलन कायम हो। बिल्कुल एक तरफा हो गई ये सारी राजनीति, वो सारी राजनीति बदले, विपक्ष मजबूत हो, सत्ता में जो भी रहे, जो भी विपक्ष में हो वो मजबूत हो, ताकि एक संतुलन कायम रहे। संतुलन कायम रहेगा तो हमारी भी आवाज रहेगी, हमें भी आजादी मिलेगी, ये सब। लेकिन नीतीश कुमार ने जिस तरीके से पलड़ा इस बार बदला है, कोई तर्क नहीं है उसका। इसका सिर्फ एक ही तर्क हो सकता है। मैं कॉन्स्पिरेसी थियरी में विश्वास नहीं करता हूं, कभी मैंने ई वी एम के सवाल पे नहीं माना कि ई वी एम की वजह से विपक्ष हारता है, है? मैं कॉन्स्पिरेसी, लेकिन इस बार तो मुझे लग रहा है कि कि नीतीश कुमार इस तरीके से एन डी ए से निकले थे जैसे कि वो नरेंद्र मोदी के सीक्रेट एजेंट हो, अंडर कवर एजेंट होकर वो विपक्ष में आए और उन्होंने आके कुछ भाजपा की कड़ी आलोचना की, नरेंद्र मोदी की कड़ी आलोचना की, ये दावा किया कि मैं मर जाऊंगा लेकिन दोबारा भाजपा में नहीं जाऊंगा, भाजपा के साथ नहीं जाऊंगा। ये कहा है और रिकॉर्ड है उनका कि मैं मर जाऊंगा लेकिन नहीं जाऊंगा। हालांकि इससे पहले उस वक्त वो कह चुके थे मैं मिट्टी में मिल जाऊंगा लेकिन नहीं जाऊंगा, लेकिन फिर भी चले गए। इस बार उन्होंने जुमला बदला, हम लोगों ने उनके ऊपर ज्यादा भरोसा किया, हमारी गलती है, लेकिन बिल्कुल अंडर कवर एजेंट की तरह आए। विपक्ष को उन्होंने नरेंद्र मोदी को हराने की उम्मीद बनाई बनाई और इतनी उम्मीद बनाई कि विपक्ष ने उन्हें ही जिम्मेदारी दे दी कि वो सब जगह सब लोगों को जमा करें।
कांग्रेस के कहने पर मैं ये मानता हूं कि मल्लिकार्जुन खड़गे, सोनिया गांधी और राहुल गांधी तीनों का तीनों ने उनके ऊपर विश्वास किया और उन्हें सारे देश में वो गए और विपक्ष को उन्होंने एकत्रित किया। पटना में ही उन्होंने मीटिंग की, वो उस मीटिंग की आज तस्वीरें भी दिखाई जा रही हैं कि सब लोग बैठे हुए हैं, ललन सिंह बैठे हुए हैं, नीतीश कुमार बैठे हुए हैं, सब लोग बैठे हुए हैं। और फिर अचानक वो रातों रात बिना किसी प्रोवोकेशन के, बिना किसी उकसावे के, ऐसी कोई वजह नहीं थी, किसी भी काम में थोड़ा बहुत मतभेद वगैरह होते हैं, इतनी बड़ी कोई वजह नहीं थी कि वो पूरी तरीके से विपक्ष को छोड़कर उसी आदमी के खिलाफ चले जाएं जिसके खिलाफ वो पिछले डेढ़ साल से पेशबंदी कर रहे थे, विपक्ष के सबसे बड़े प्रतिनिधि बने हुए थे। ये सिर्फ वही आदमी कर सकता है जो कि नरेंद्र मोदी का सीक्रेट एजेंट हो। देखिए, किसी कोई नई संरचना बनती है उसके दो रूप होते हैं, एक होता है उसका ढांचा, उसकी संरचना, उसका स्ट्रक्चर, दूसरा होता है उसके जज्बात, उसका सेंटीमेंट, उसकी भावना। नीतीश कुमार के चले जाने के बावजूद भी इंडिया गठबंधन ढांचे के रूप में है, रहेगा। भाई आज भी बिहार में महागठबंधन है, लेकिन नीतीश कुमार के जाने से जो विपक्ष की एकता थी, उसका जो सेंटीमेंट था, उसका जो जज्बा था, उसकी जो भावना थी, उसको बहुत ठेस लगी है। और यही नरेंद्र मोदी चाहते थे कि ऐसा हो, और इसमें नरेंद्र मोदी कामयाब रहे। उनका एजेंट जो उन्होंने विपक्ष के खेमे में भेजा था, जासूसी करके, भीतरघात करके, सेबोटाज करके, दोबारा फिर से सीक्रेट उनकी सीक्रेट सर्विस में चला गया।
नेहमीप्रमाणे आम्ही बुद्धाची क्लिप दाखवत असतो. आज एक सुंदरशी क्लिप आम्ही दाखवणार आहोत की बुद्धा बुद्धकालीन अनेक लोक बुद्धाला वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारतात की महत्त्वाचे त्यांना विचारलेले प्रश्न ते म्हणजे निराशावादी आहे हा धम्म. त्यांनी सांगितलं निराशावादी कसा काय राहील, कारण दुःख मी सांगितलेलं आहे, परंतु दुःखाचं कारणही सांगितलेलं आहे आणि त्याचं निवारणही सांगितलं, तर हा दुःखमय कसा काय राहील हा धम्म. दुसरं त्यांनी सांगितलं की मी दुःखाचा अंतही सांगितलेला आहे, त्याच्यामुळे निराशावाद नाही आहे. काही लोकांनी सांगितलं की दुःखच दुःख आहे आयुष्यात, नाही, तुम्ही दुःखाचं कारण जर शोधलं तर ती तो मुक्ती आहे, असा मार्ग आहे. त्याच्यानंतर संसारात अनेक गोष्टी तुम्हा लोकांना माहिती असल्या पाहिजे. त्या या संपूर्ण याच्यावरती भगवान बुद्धांनी वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना ज्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे ती एक सुंदरशी बुद्धाकालीन एक क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. छोटीशी क्लिप आहे, बघूया आपण ते क्लिप.
अनिरुद्ध, हम जब भी भिक्षा लेने जाते हैं तो कोई ना कोई आक्षेप बुद्ध के विरुद्ध सुनना पड़ता है।
बुद्ध तो गजराज की गरिमा से चले और जिन सब ने उन पे मिट्टी फेंकी है, हाथ तो उनके मैले हुए हैं। तुम्हें स्मृति है कि वैशाली के ब्राह्मण का बुद्ध ने कितनी सरलता से उत्तर दिया था।
आप विरोधाभास की बात करते हैं, आप पुनर्जन्मों को मानते हैं, परंतु आत्मा को नाकारते हैं। यदि आत्मा ही ना होगी तो पुनर्जन्म कैसे होगा?
सत्य कहा आपने, किंतु इसमें कोई विरोधाभास नहीं। आत्मा के बिना पुनर्जन्म हो सकता है।
कैसे?
आपने आम का फल देखा है? यदि उसकी गुठली को हम धरती में गाड़ दें तो वो पुनः आम का वृक्ष बन जाती है, जिसपे कई आम आते हैं। तो ये आम का पुनर्जन्म हुआ ना?
आप निराशावादी हैं। हे आर्य, आपका प्रथम सत्य यह है, सर्वम दुखम दुखम, सब दुख है, जन्म दुख है, मरण दुख है, जीवन दुखों से भरा हुआ है। ये निराशावाद नहीं है तो क्या है?
सत्य कहा आपने, किंतु प्रथम आर्य सत्य के पश्चात मैंने दूसरे आर्य सत्य में कहा दुख का अंत है। दुख के अंत की बात करने के लिए मैंने दुख की प्रथम बात की। जो मार्ग दुख कैसे दूर किया जाए उसके बारे में बताता हूं, वो मार्ग निराशावादी कैसे हो सकता है?
आप संसार को तोड़ने आए हैं, आप युवाओं को भिक्षु बनाते हैं।
मैं संसार को तोड़ता नहीं, अपितु संसार के मिथ्य सुख को छोड़ जीवन के स्रोत तक चलने के लिए कहता हूं। इस पथ पर चलने के लिए बहुत शक्ति चाहिए। इस पर केवल महावीर ही चल सकते हैं। इस अथाह संसार में हाथ में भिक्षा पात्र लिए हर क्षण में स्वयं को केंद्रित करना नग्न तलवार की तेज धार पर चलने के समान। यदि कोई पुत्र जागा हुआ ना हो तो वो संभवतः परिवार का कल्याण कर सकता है, परंतु गहरी क्षति पहुंचाने की संभावना अधिक होती है। उसी प्रकार भिक्षु संपूर्ण संसार को अपना परिवार समझते हैं। एक जागा हुआ भिक्षु संपूर्ण संसार का कल्याण ही करेगा।
ये सत्य है।
आपने दिखाए अहिंसा के मार्ग पे चल सैनिक रक्षा करने की जगह सन्यासी बन गया है। न्याय करना चाहते हैं पर वो दोषी बन जाते हैं।
सत्य कहा आपने, किंतु अहिंसा रूपांतरण है। हिंसा से हिंसा को समाप्त नहीं किया जा सकता। हिंसा प्रेम से समाप्त की जा सकती है और यही प्रकृति का अटल नियम है।
हर मनुष्य को मृत्यु से भय लगता है और यही भाव आप सबके अंतर में देखेंगे तो हिंसा का परित्याग स्वयं ही आपके अंतर से हो जाएगा।
आता आपण लगेच बहुजन सौरभच्या मुख्य याच्यावरती जाऊ. बहुजन सौरभच्या यू ह्याच्यात आज आम्ही वर्तमानपत्रात महत्त्वाच्या ज्या बातम्या घेतलेल्या आहेत त्या प्रामुख्यानं महाराष्ट्रासह पंधरा राज्यात राज्यसभेची निवडणूक जाहीर. राज्यसभे तर तुम्हाला माहिती आहे की एम मेंबर ऑफ पार्लमेंटमध्ये राज्यसभा जे नॉमिनी असतात किंवा मोठमोठाले ग्रुप जे करत असतात, निवडून देत असतात, त्याची पब्लिकमधली निवडणूक नसते. हे जे जे काही गट असतात ते निवडून देत असतात, त्याच्यावरची आज मोठी हे होणार आहे. त्याची घोषणा झालेली आहे इलेक्शन कमिशनने. त्याच्याच खालची बातमी आम्ही लावली, राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टकडून विधानसभा अध्यक्षांना मुदतवाढ. अजूनही अध्यक्षांनी त्याच्यावरती डिसिजन घेतलेलं आहे. राष्ट्रवादीचे काही खासदार अपात्र ठरविण्याची अजूनही ती ते पेंडिंगच आहेत. आमदार आमदार पेंडिंग, ते इश्यू पेंडिंग आहे, त्याच्यामुळे त्या इश्यूवरती पुन्हा चर्चा होणार. बाजूलाच त्याच्या गांधी हत्येच्या चौकशीसाठी आयोग नेमा रणजित सावरकरांची मागणी, आता सर्व काही झालेलं आहे, ती बातमी आम्ही एक घेतलेली आहे. त्याच्या शेजारी आम्ही महिलासह शेतकऱ्यांचे अर्धा किलोमीटर लोटांगण आंदोलन ही घेतलेली आहे, बुलढाण्याची बाब आहे. त्याच्याच वरती आज आम्ही अमेरिकन भारतीय विद्यार्थ्यांची हत्या एक छोटीशी ती बातमी घेतली. ईडीकडून चोवीस तासात लालू यादवांची पाच तास कसून चौकशी. तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस करो या मरोची भूमिका बी जे पीने घेतलेली आहे, बी जे पीचा ग्राफ अत्यंत डाऊन होत आहे, जरी ते कितीही ओरडत असले परंतु त्यावेळेस ते आता अस्वस्थ झालेले आहेत आणि अशा वाईट परिस्थितीतही लालू प्रसाद यांची तब्येत ठीक नाही आणि याच्यामध्ये ईडीने पाच तास त्यांची कसून चौकशी केलेली आहे. कुठल्या तरी जुन्या याच्यावरती असेल ती, अत्यंत सर्वच पेपरनी त्याला वाटल्यास वेगळा रंग दिलेला आहे, परंतु आम्ही लोकांनी बहुजन सौरभने मात्र त्याच्यात ईडीचा कसा मिसयूज करतायत बी जे पी हाच आमच्या समोरचा मोठा एक आहे, पाटण्याची बातमी आहे ती. पक्षांतून त्याच्या शेजारी मुंबईची बातमी आहे, पक्षातून काढले तरी ओबीसीसाठी लढत राहील छगन भुजबळ यांची यांची घोषणा अत्यंत महत्त्वाची आहे आणि आज त्याची गरज आहे. हिंमत असेल तर दोन दोन हात करा, शशिकांत तुपकरेंना तुपकरेंचे तुपकरांचे खुले आव्हान, मी तुरुंगातून लढेल पण थांबणार नाही, एक अत्यंत महत्त्वाची बातमी मुंबईची. राहुल नार्वेकरांची पक्षांतर बंदी कायदा चिकित्सा समितीच्या अध्यक्षपणी.
आताच तुम्हाला माहिती आहे की राहुल नार्वेकर हे सातत्यानं चर्चेत आलेले आहेत आणि त्यांची पुन्हा पक्षांतर बंधू कायदा म्हणून बंदी कायदा चिकित्सा समिती रिव्ह्यू ऑफ कमिटी आहे, त्याच्यावरती अध्यक्षपणी स्थानी त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आज बघूया पान चारवरती आम्ही महिलांनी काढली ई व्ही एम मशीनची प्रेतयात्रा. अत्यंत नागपूरची चांगली बातमी आहे. प्रत्येक ठिकाणी निघायला पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रात निघायला पाहिजे, भारतभर निघायला पाहिजे. कारण लोकशाहीचं सर्वात मोठं यंत्र यंत्र म्हणजे तुमची जर मतं चोरी होत असतील तर मग त्याला काही अर्थ राहत नाही. त्याच्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची बातमी आम्ही टाकली आहे. रुयाळ येथे महासमाधी भूमी महावीर धम्मोत्सव धम्मोत्सवाचे आयोजन. एक सुंदर बातमी पवनीची आहे. फेब्रुवारी आठ फेब्रुवारीला लाखो संख्या उमळणार जनसा जनसागर. एक आमचे मित्र आहे, तिथे फार मोठी एक सभा होत असते आणि मोठं यात्रा होत असते पवनीला. याच्यासाठी सर्वांनी तिथे यावं अशी मी पण सर्वांना आवर्जून निमंत्रण देतो आहे. नागार्जुन अभियांत्रिकी महाविद्यालयात संगीत क्लबची स्थापना. अखिल भारतीय पाली भाषा साहित्य संमेलन सतरा व अठरा फेब्रुवारी, दीक्षाभूमी स्पॉन्सर आहे त्याच्यामध्ये. राहुल खांडेकर महात्मा फुले आदर्श कार्यकर्ता राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. आज पुन्हा वाचकांना आव्हान आम्ही दिलेले आहे की बहुजन DAINIK BAHUJAN SAURABHची नागपूर शहरात सतत मागणी वाढली आहे. आपल्या घरी जो पेपर देतो त्यांच्याकडे DAINIK BAHUJAN SAURABHची मागणी करावी. आमच्या वर्तमानपत्राची स्वतंत्र अशी कोणतीही वितरण व्यवस्था नाही. DAINIK BAHUJAN SAURABH Nagpur शहरात सर्वच पेपर विक्री केंद्रावरील उपलब्ध आहे, यांची वाचकांनी नोंद घ्यावी. त्याच खाली आज आम्ही एक शेवटली बातमी लावलेली आहे पान चारवरती, लोक म्हणतील तरच लोकशाही जिवंत राहील, प्राध्यापक देवीदास घोडेस्वार यांचे प्रतिपादन. आज पान दोनवरती बघूया. आमचा अग्रलेख आज सातत्यानं लोकशाहीवरती आहे. वेगवेगळ्या पैलूंना आम्ही धरून ओबीसींना एकजूट झाल्याशिवाय पर्याय नाही. ज्या पद्धतीने ओबीसीचं रिझर्वेशन मराठ्यांनी पळवून नेत आहेत आणि ऑलरेडी प्रमाणपत्र वाढवलेले वाटलेले आहेत आणि अशा ठिकाणी गव्हर्नमेंट म्हणत असेल की मी ओबीसीतलं आरक्षण जात नाही, म्हणजे काहीतरी बनवा बनवीची भाषा. जर तुम्ही ओबीसीचे सर्वच्या सर्व प्रमाणपत्र जर तुम्ही मराठ्यांना द्यायला लागलात तर ते अल्टिमेटली ते ओबीसीचं आरक्षण चाललं गेलं अशा पद्धतीची ती हे आहे. परंतु त्याच्यात मात्र शिंदे सरकार काहीतरी ओबीसीला दिलासा देण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. त्याच्याच खाली बुद्धगया पुन्हा सोनेरी दिवसाच्या प्रतीक्षेत, धम्मसहल दोन, घुसखोरीने विदेशातली ना नाराजी, एक भूपेंद्र गणवीर यांची एक यांचा मोठा सुंदरसा एक लेख आहे. त्यांनी सविस्तर त्याच्यामध्ये ते बुद्धगया पुन्हा सोनेरी दिवसाच्या प्रतीक्षेत म्हणून सुंदर एक त्यांचा एक लिहिलेलं आहे. ई व्ही एम हटाव देश बचाव अशोक गडकरी यांचा यांचा लेख आहे. आम्ही सर्व लोक याच्यासोबतच आहोत. ई व्ही एम हटाव देश बचावच्या याच्यामध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला अशा बातम्या मिळाल्या तर आम्ही सातत्यानं त्या बातम्या आम्ही त्याच्यामध्ये देऊ. भावपूर्व अभिवादनातून धम्मदीक्षा एक सुंदर मिलिंद मानकर यांचा लेख आहे, तो आम्ही आज पान तीन दोनवरती दिलेला आहे. आज बघूया पान तीनवरती देशातील भ्रष्टाचार निर्मूलनासाठी राजकीय पुढाकारांनी गांधीच्या विचाराचे अनुसरण करावे. आज तीस आज पुण्यतिथी आहे महात्मा गांधीची आणि त्यांच्या विचारांनी जर तुम्ही चालला तर या देशातील भ्रष्टाचार मात्र निश्चितच कमी होईल अशी असा हा लेख रमेश लांजेवार यांचा आहे. त्याच्या शेजारी आम्ही भीमकन्या प्रियंका पाटील भावपूर्ण आदरांजली हिचा एक हंसराज कांबळे यांचा एक सुंदरसा लेख आम्ही तिच्यावरती दिलेला आहे. भीमकन्या प्रियंका पाटीलवरती वाचनीय आहे, वाचायला पाहिजे, प्रेरणादायक आहे. इतिहासाची ब्राह्मणशाही, लोकशाही भारताला ब्राह्मणशाहीपासून धोका, एक सुंदरसा लेख रेखा अशोक धमगाये ह्या सातत्यानं आमच्यासोबत लिहित असतात बहुजन सौरभला. अत्यंत मौलिक त्यांचा त्यांचे विचार आम्ही आज लेखाच्या मार्फत दिलेले आहेत. चोरीचा मामला आणि रामराम बोंबला, ज्या ज्या लोकांनी चोरी करावी आणि रामराम करून आज बी जे पीमध्ये यावं, हर्षद रुपवते यांचा लेख अत्यंत सुंदर आहे. भारतातील अराजकीय लोकशाही प्राध्यापक डॉक्टर भीमराव गोटे यांचा एक सुंदरसा लेख. अशा पद्धतीने आज आम्ही बहुजन सौरभ चे चारही पेजेस आम्ही चांगले रंगवलेले आहेत. तुम्हा सर्व लोकांना पुन्हा माझं एक आव्हान आहे की तुम्ही ह्या ज्या बाकीच्या पेपर्स आहेत तुझी तुम्ही त्याला तुम्ही तपासलं पाहिजे. आपल्याकडे अनेक यूट्यूब चॅनल आहेत, खूप सुंदर चॅनल आहेत आणि ज्या खऱ्या इन्फॉर्मेशन आणि इंटरप्रिटेशन करत असतात त्याच्याशी त्याचा त्या पेपरचा जर तुम्ही लिंक केले, तपासले किंवा त्याला जोडले तर तुमच्या लक्षात येईल की इथले पेपर जे आहेत ते किती बी जे पी प्रो आहेत याचा तुम्हाला आढावा होईल. निश्चितच अशा याच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे, लोकांना त्याची जागृती करत राहिली पाहिजे. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. उद्या आपण पुन्हा भेटूया उद्या एकतीस तारखेला. तोपर्यंत जय भीम.